प्रेक्षकांनो मालिका खूपच रंजक वळणावरती येताना आपल्याला दिसती आहे मालिकेमध्ये आता बाबूची अर्जुनची आणि सायलीची प्रेक्षकांनो गाठभेद तर झालेली आहे आणि मालिकेमध्ये आता जो काही रंजक दारवण आलाय बाबूने जो काही खुलासा केलाय बाबूने जे काही सांगितले प्रेक्षकांनो जबरदस्त गोष्ट आता आपल्याला पाहायला मिळणार आहे या सगळ्यामध्ये आता बाबूने नक्की काय सांगितले बाबू नक्की काय उलगडा करायला आला होता आणि बाबूने काय पेपर देऊन सायलीला सत्य सांगितलंय की तीच खरी तन्वी असल्याचा बाबूकडे कसा काय पुरावा आहे एक ना अनेक गोष्टी या भागामध्ये पाहणार आहोत बाबूची भेट कशी झाली आणि पुढे रंजक काय घडलं सगळ्या प्रेक्षकांनो इकडे अर्जुनने आता महिपतला पाहिले हे नागेश्वरला समजल्या कारणाने तो आता महिपत वरती चिडलाय आणि चिडून त्याने महिपतला लॉक केले रूम मध्ये लॉक केल्यावरती महिपत रूम मधून आता काहीच करू शकत नाहीये आणि त्यामुळे महिपतला ला कळच नाहीये की आपण इथून बाहेर कसं पडायचं किंवा कोणाला कॉन्टॅक्ट कसा करायचं त्यामुळे महिपत नागेश्वर दार उघडेल त्याला जेवण देईल देईल काय त्याच वेळेला आता तो बाहेर येणार पण खिडक्या मात्र उघड्या आहेत तिकडे तोपर्यंत नागेश्वर रूम मध्ये लॉक करून जातोय आणि प्रेक्षकांनो आपण पाहिले प्रियाने पण हे सगळं पाहिलेलं आहे आणि प्रिया विचार करते या रूम मध्ये काहीतरी आहे म्हणजे इथे कोणीतरी दडून बसलाय काय माहिती महिपत सुद्धा असू शकतो असं प्रेक्षकांनो प्रिया आता विचार करत आहे आणि म्हणूनच प्रिया त्या रूम वरती पाळत ठेवते आणि त्यानंतर प्रिया म्हणते की काय नाही काय माहिती नागेश्वर जर का आता ओळखतोय महिपतला तर कदाचित महिपतला त्यांनी आता इथेच डांबून ठेवण्याची शक्यता नाकारता येत नाहीये मला ह्या गोष्टीवरती लक्ष ठेवायला पाहिजे कॉन्सन्ट्रेट करायला पाहिजे प्रेक्षकांनो तो सायली आणि अर्जुन महिपत चा शोध घेत असताना अचानकपणे अर्जुन चा मोबाईल चालू राहिलेला आहे प्रेक्षकांनो अर्जुन चा मोबाईल चालू राहिला आणि त्यानंतर मग आता अर्जुन सायलीने त्या मोबाईल मध्ये नीट पाहिल्यावरती त्यांना प्रेक्षकांनो महिपत तर नाही दिसलेला आहे पण त्यांना दिसला तो म्हणजे बाबू आणि बाबूला अर्जुनने व्यवस्थित ओळखलं नसलं तरी प्रेक्षकांनो आपली सायली बाबूला चांगलीच ओळखत आहे कारण काही झालं तरी अर्जुनला आता म्हणजे सायलीने त्या बाबूला ऑलरेडी पाहिलेलं असत सायली आता अर्जुनला सांगती आहे हा तर बाबू सारखा वाटतोय माणूस यावरती अर्जुन म्हणतो कोण बाबू यावरती लगेचच सायली म्हणते अहो म्हणजे आपण तो पोस्टर नाही का लावला होता त्याचा म्हणजे रविराज सरांना मारणारा तो बाबू त्यांचा अपघात घडवणारा यावरती अर्जुन म्हणतो सायली असं काय करतेस तो बाबू तिकडे कसा काय असू शकेल म्हणजे बाबू तर गेला ना त्यात त्या सगळ्या त्या गडबडीमध्ये म्हणजे रविराजांच्या हातामध्ये एक चिठ्ठी देऊन बाबू गेला होता ती सायली म्हणते हो ते तर मला माहिती आहे हो मला असं वाटतय कि तुम्ही या चौकशी तर नीट केली तर कदाचित बरं होईल असं म्हणते ती आणि त्या वेळेला अर्जुन तिला सांगतोय अगन पण हे कसं शक्य आहे त्यावरती सायली म्हणते एक मिनिट आणि त्यानंतर पुन्हा एकदा अर्जुन प्रतापला फोन लावतोय प्रतापला फोन लावल्यावर ती अर्जुन त्याला म्हणतोय की म्हणजे अर्जुनला प्रताप म्हणतोय काय रे महिपत शिखरे दिसला का तुला यावरती अर्जुन सांगतोय नाही डॉक्टर म्हटलास खरा पण मी त्या बाजूला पाहायला पण गेलो पण महिपत शिखरे काही मला दिसला नाही पण सायली सांगते की तिला बाबू दिसला यावरती लगेच आता इकडे सांगायला लागतो तो म्हणजे प्रताप बाबू कोण त्यावरती ती सांगते की नाही म्हणजे एक जरी मरीचा वेश घालून एक माणूस होता आणि तोच बाबू असल्याचा मला संशय आहे प्रताप म्हणतो एक मिनिट जरी मरीचा वेश घातलेला मी पण बघितला तो तुमच्या माग्याच्या बाजूने गेला होता असं म्हटल्यावरती आता अर्जुनला कन्फर्म झाले की सायलीच्या काही प्रेक्षकांना बोलती आहेत ते खरं आहे आणि मग त्यानंतर अर्जुन म्हणतो एक मिनिट आता आपल्याला त्या दृष्टीने शोध घ्यायला पाहिजे आणि मग तो प्रतापला म्हणतो दादा तो, तो कुठेच्या दिशेने जाताना तुम्हाला दिसला त्यावरती लगेच आता इकडे सांगायला लागतो प्रताप त्याला की हे बघ आता तू त्या बॅक साइडने जा बॅक साइडने जा आणि तिकडून तो दिसलेला आहे असं म्हटल्यावरती मग दोघे जण त्या साइडने म्हणजे जिथून तो गेलाय ती दिशा जेव्हा समजते त्या दिशेने जायला लागतात आता तो रस्ता जातो मंदिराच्या दिशेने आणि मग दोघे दोघे जण मंदिराच्या दिशेने राहतात प्रेक्षकांनो आता खरा प्रकार हा घडलेला आहे की ज्यावेळेला बाबू हॉस्पिटल मध्ये असतो त्यावेळेला बाबूला डॉक्टरांनी मृत घोषित केलेला असत पण प्रेक्षकांनो हा बाबू मृत झालेला नसतो हा बाबू जिवंत असतो आणि तो डॉक्टरांकडे भीक मागतो की माझ्या जीवाला धोका आहे महिपत शिकरे मला मारायला आलेला आहे आणि जर का मी इथून सुरक्षित ठिकाणी नाही गेलो तर आता मला मारण्यात येईल आणि म्हणून प्रेक्षकांना बाबूवरती डॉक्टरांना दया येऊन त्यांनी बाबूला उपचार केले बाबू बरा झालाय आणि नाता मी रविराजांना फेटणार नाता मी कुळाच फेटणार असं म्हणत ताबडतोब ते दोघं तिकडून तुळजापूरला आले आणि पूर्णपणे वेश त्याने बदललाय बघू शकता तुम्ही प्रेक्षकांनो बाबूने आता जरी मरीचा वेश घातलाय आणि देवळामध्ये तो आता हे असे कार्यक्रम करत आहे जरी मरीचे आणि त्यानंतर मग आता सायली अर्जुन मंदिरात जायला निघाली सायली आता सांगत आहे की जर का तो गेला असता बाबू मेला असता आपल्या सगळ्यांच्या समक्ष मग हे सगळं काय होतं असं म्हणत मग आता इकडे तो विचार करत आहे सायली पण अर्जुन म्हणतोय विचार करायचं नाही चल आपण मंदिराच्या दिशेने जाऊया प्रेक्षकांनो हे दोघे जण मंदिराच्या दिशेने चाललेले आहेत आणि तिकडे खरं सांगायचं तर सायलीच्या डोळ्यावरती विश्वास बसणार नाही असा तिला दिसलेला आहे तो म्हणजे बाबू प्रेक्षकांनो सायलीने बाबूला पाहिलंय आणि बाबूने सायलीला लगेच बाबूच्या डोळ्यासमोरून आता खूप मोठा भूतकाळ सटकताना आपल्याला दिसलेला आहे बाबूला आहे की हीच ती मुलगी होती जिच्याकडे आपण आता मागणी केली होती की मला रविराज राज किल्लेदार यांना भेटायचा आहे आणि ही मुलगी आपल्या पाठला करत इकडे आले बाबूला जरा भीती वाटते या मुलीला कोणी पाठवलं असेल हिला आता महिपतने पाठवलं असेल का बाबू विचार करतो नाही नाही काही झाला तरी मला इथून आता सटकायला पाहिजे हिने पाहायचं आधी म्हणा किंवा हिने पकडून मला महिपतचा ताब्यात द्यायचा आधी आणि अर्जुन म्हणते सायली तुला सौ टक्के विश्वास आहे की हा बाबू आहे यावरती लगेच आता इकडे सायली सांगते अर्जुन सर हा सौ टक्के बाबू आहे असं म्हटल्यावरती लगेच आता इकडे अर्जुन आणि सायली त्याचा पाठलाग करतायत पण तो पडतोय हे बघितल्यावरती सौ टक्के हा बाबू आहे हा विश्वास आता अर्जुनला बसलाय म्हणजे हा जर तो पळाला नसता तर काही संबंध नव्हता समजायचा की हा बाबू आहे म्हणून पण तो पळालेल्या कारणाने आता अर्जुनला सौ टक्के खात्री पटलेली आहे की हाच बाबू आहे आणि याच बाबूला आपल्याला पकडायचा आहे धावत परत तो बाबूचा पाठलाग करतोय बाबू तिकडून पडतोय पण त्याच वेळेला आता इकडे प्रेक्षकांनो महिपतच्या मागावरती असलेल्या प्रियाने महिपतला पाहिल्या आणि महिपतने प्रियाला पाहिल्या दोघांची गाठभेट झालेली आहे आणि त्यानंतर महिपत आता तिला बघतो आणि म्हणतो सुंदरे तू इथं काय करतेस तू काय मला पकडण्यासाठी इकडे आलेली आहेस का प्रेक्षकांनो ज्या वेळेला तू तिला हे सगळं सांगतो या त्यावेळेला ती म्हणते तुम्ही इथं काय करताय यावरती तो म्हणतो ते सगळं जाऊ दे तू मला पकडायला आलेस प्रिया सांगते तुम्हाला पकड पकडायला नाही तुमचा शोध घ्यायला अहो तुमच्या मागावरती पोलीस आहेत तुम्ही इथं काय करताय यावरती तो सांगतोय तेच तर सांगतोय ना तुला बिनूक आधी मला सांगताना आला की नक्की काय चाललय ते आणि आत्ता आता बोलतेस का मला असं म्हटल्यावरती लगेचच आता इकडे प्रिया सांगायला लागते काय करायचं करा। ते लवकर करा तुमच्या मागावरती इथं अर्जुन साहिली आलेत ते आलेत तर लग्नासाठी पण तुम्हाला पकडून आता कधी तुरुंगात टाकतील ते कळत नाहीये इथे अडकून पडू नका बहुतेक त्यांनी तुम्हाला पाहिले मगाशी तुमचा पाठलाग करत आले होते चला सटका लवकर हिकडून असं म्हणत प्रेक्षकानो प्रिया आता त्यांना तिकडून जाण्यासाठी सांगत आहे बर हे सगळं चालू असताना तोपर्यंत अर्जुन सायलीचा इकडे आता पाठलाग करत आहे सायली पडणाऱ्या बाबूला पकडते आणि त्यानंतर मग आता त्याच्या पाठलाग करते थांब बाबू मी तुला ओळखलेला आहे असं सुद्धा म्हणायला लागते बाबू आता आपला जीव वाचून तिकडून पडून जायचं प्रेक्षकानो प्रयत्न तर करतोय पण सायलीने त्याला पकडून ठेवलाय आणि ती त्याला सोडायला काही तयार नाहीये सायली ज्या वेळेला बाबूला आता मात्र पकडते आणि ती त्याला आता विचारण्याचा प्रयत्न करते की काय चालनाय बाबू तू बाबूच आहेस ना यावरती तो म्हणतो कोण बाबू कुठला बाबू काय बाबू यावरती ती सांगते रविराज किल्लेदार यांना मला बोलवायला सांगितलं होतास बाबू आता खोटा डेपडा तू करू नकोस मला सगळं सगळं समजलेलं आहे यावरती मग लगेच काय समजलंय तुला मी काही खोटा डेपडा आता करतच नाहीये असं म्हटल्यावरती ती सांगते रविराज किल्लेदार यांच्या अपघात घडवून आणला होतस ना बाबू सांगतो हे बघ मला ह्याच्यात पाडू नकोस तो महिपत शिकरे ना जीव घेल जीव यावरती सायली सांगते मी तुला वचन देते की तुला मी हे करेन इथून मी तुला बाहेर काढेन पण काही झालं तरी सुद्धा तरी सुद्धा मला सत्य सांग यावरती तो म्हणतो हो मी बाबू मी चाहे बाबू असं म्हणत त्यांनी आता प्रेक्षकांनो बाबूने सगळं सगळं आता इकडे सायलीला सांगायला लागलाय सायली म्हणते खरं खरं काय असेल ते मला सांगितलंच तर तू बरं होईल यावरती बाबी आता प्रेक्षकांनो तिला सांगायला लागतोय की खरं सांगायचं तर आता म्हणजे मला मला आता महिपत शिकरेने सुपारी दिली होती पण एकता महिपत शिकरे तिकडे नव्हता त्याच्यासोबत नागराज सुद्धा सुद्धा होता नागराजने मला आता सुपारी दिली आणि आता महिपत शिकरेनी मला सांगितलं नागराजने महिपत शिकरेलं महिपत शिकरेने मला आणि मी आता रविराजांना मारण्याचा प्रयत्न केला पण त्यानंतर ज्या वेळेला मला वाटलं की माझी अवस्था खूपच बिकट आहे त्यावेळेला मी विचार केला की नाही काहीही झालं तरी सुद्धा मी आता रविराजांना खरखर सांगून टाकणार आहे पण ज्या वेळेला मी त्यांना सांगायला निघालो महिपत मला मारायला आला महिपत मला मारण्यासाठी आला पण देवतारी त्याला कोण मारी मी इथे आता वाचलेलो आहे मी वाच वाचलो वाच आणि त्यानंतर मग आता मी वाचल्यावरती मला इथून सेपकानं भाग होत आणि म्हणून आता मी सटकून इकडे आलेलो आहे आणि म्हणून सा मी वाचलो यावरती सायली सांगायला लागते एक काम करना तू मग आता आमच्या सोबत सोबत चल आई जे काही खरं खरं आहे ते सांग यावरती बाबू म्हणतो मी खरं खरं सांगायला आलो ना तर तू महिपतशी कडे जीव घेईल माझा आणि खरं तुम्ही ऐकू पण शकणार नाही इतक्यात अर्जुन आता आले प्रेक्षकांनो अर्जुन त्याला विहात आणि आता तुम्ही म्हणजे असं का इकडे आलात आणि त्यावरती सायली सांगते हेच ते बाबू त्यांनी ते मान्य केलेलं आहे म्हणजे मुळाच याच्यामध्ये आता हे बाबूनी मारण्याचा प्रयत्न केलेला होता आणि त्यावरती तो सांगतो अजून एक सत्य मला माहिती आहे ते सत्य फक्त मलाच माहिती आहे आणि ते म्हणजे त्यांची जी मुलगी म्हणून वावरते ना ती मुलगी रविराज किल्लेदारांची मुलगी नाहीये रविराज किल्लेदारांची मुलगी आता वेगळीच आहे तिला सुद्धा सुद्धा महिपतनेच हे करून पाठवलेला आहे महिपतने आता इकडे तिला पाठवल्या आणि आता महिपत शिकरे काही करू शकतो हे ऐकल्यावरती अर्जुन म्हणतो मग त्यांची खरी मुलगी कोण आहे याची तुम्हाला काही खबरबाबत आहे यावरती तो म्हणतो हो आहे खबरबाद त्यावर प्रेक्षकांना इकडे आता प्रियाने ज्या वेळेला आता आहे ते म्हणजे महिपतला की तुझ्या मागावरती अर्जुन सैली आलेले आहेत आणि त्या वेळेला लगेच आता इकडे महिपत सांगतोय की म्हणजे महिपत लगेच सांगायला निघालेला आहे तो म्हणजे आता इकडे नागेश्वरला की मला इथून जाऊ दे मला ताबडतोब जाऊ दे कारण आता मी इथे थांबू शकत नाहीये माझ्या जीवाला धोका आहे नागेश्वर लॉक करतोय आणि महिपतला तिकडून जाण्यासाठी मदत करतोय आणि त्याच वेळेला इकडे आता अर्जुनने बाबूला कॉलर पकडतच खरं खरं विचारले बाबू सांगत आहे अर्जुनला की खरंतर जी आहे तीच खरी तन्वी आहे आणि तुम्हाला रे खर वाटत नसेल तर तिच्या पायावरची तुळशीपत्राची खून बघा कारण ज्या वेळेला हा अपघात घडवून येण्याची वेळ आली होती ना त्याच वेळेला खऱ्या अर्थाने मला आता सत्य समजलं होतं पण त्यानंतर मला कधी सांगण्याची वेळच नाही आली किंवा मला तुम्हाला सांगण्याची संधीच नाही मिळाली आणि त्यानंतर मग आता अर्जुन सांगतो काय बोलताय तुम्ही यावरती मग तो सांगतो हो तुम्ही एकदा तुमच्या बायकोच्या पायावरची तुळशी पत्राची खून बघितली तरच तुम्हाला समजेल असं म्हणत प्रेक्षकानो बाबूने खूप मोठा खुलासा केला स्वतः सायलीला आपली खूण माहिती आहे पण अर्जुनला मात्र आता या खुनेचा काहीच प्रकार माहीत नसल्या कारणाने चा चा अर्जुन आता विचार करतोय की नक्की काय आहे हे सगळं आणि त्याच वेळेला तो सायलीला विचारतो सायली सांगते बाबू जे काही बोलतोय ते खरं नाही पण तुळशी पत्राच्या खुनेचं सत्य तुम्हाला माहिती होतं का यावरती अर्जुन म्हणतो मला हे सत्य माहिती होतं पण तन्वीच्या पायावरती सुद्धा खून आहे त्यावरती बाबू सांगतो कसं आहे ना खरी खून आणि खोटी खून ही फक्त त्यांची आई आणि वडील ओळखू शकतात तुम्ही दोन्ही खुना त्यांच्यासोबत ठेवल्यात तर कदाचित ते आता खरी खून आणि खोटी खून हे नक्कीच सांगू शकतील प्रेक्षकांनो हे सगळं होत असताना आता मात्र इकडे सायली खरी तन्वी आहे हे बाबूने सत्य तर सांगितलंय पण आता, आता, गड़नार? गड़नार? आता, मा आता हे सत्य समजल्यानंतर पुढे आता कसं घडणार काय घडणार पुढे या सगळ्यामध्ये मालिका आता कोणत्या वळणावरती चाललेली आहे किंवा मालिकेमध्ये आता कोणतं हे वणन नवीन येत आहे हे पाहणं रंजक ठेव Yeah, yeah, yeah. <says> Terima <again>